Shri Swami Samarth. Priya's life या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. सर्वात प्रथम तुम्हाला अक्षय तृतीयेच्या मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा. अक्षय तृतीया ही 3.5 मुहूर्तातील एक मुहूर्त आहे. हा वैशाख महिनाचा पहिला दिवस आहे. या वैशाख महिना आहे हा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या सेवेसाठी हा समर्पित असतो. या महिन्यात भगवान विष्णूंची सेवा केली जाते. तर आज आपण पितरांची ही सेवा करण्यासाठी हा दिवस आहे. अक्षय तृतीयेचा हा समर्पित आहे. तर या दिवशी आपण पितरांच्या स्मरणार्थ एक असा दिवा लावायचा आहे. तो दिवा आपण कोठे लावायचा आहे ती माहिती आपण आता संपूर्ण काही या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी या व्हिडिओ स्किप न करता संपूर्णपणे पहा. तर आपल्याला पितृदोष असो किंवा नसो, जरी आपल्याला नसला तरीही तो आपल्याला लागू नये म्हणून आपण ही सेवा आहे ती करायची आहे. तर आपण या दिवशी एक दिवा आहे तो लावायचा आहे. आपण पंतीचा म्हणजे एक मातीची पंती घेऊ शकतो किंवा एक कणकीचा दिवा आहे तो घ्यायचा आहे. कणकीचा दिवा करत असताना आपण त्याच्यामध्ये मीठ त्या कणकीत घालायचं नाही हे लक्षात ठेवायचं आहे. ही जी सेवा आहे ती आपण पितरांच्या स्मरणार्थ करत आहोत. पितरांना स्मरण करून ही सेवा करायची आहे. त्यांच्यासाठी त्यांचा आत्मा आहे तो तृप्त व्हावा, त्यांनी भरभरून आपल्याला आशीर्वाद द्यावा, यासाठी ही आपल्याला सेवा आहे ती करायची आहे. तर हा दिवा आपल्याला कोठे लावायचा आहे? हा दिवा आपल्याला एका पिंपळाच्या झाडाखाली लावायचा आहे. आपल्या शेजारी कुठेही जरी पिंपळाचं झाड असेल तर त्या ठिकाणी आपण अशा पद्धतीचा दिवा आहे तो आजच्या दिवशी लावायचा आहे. कारण आजच्या दिवशी केलेली सेवा ही अक्षय अशी सेवा असते, कधीही क्षय न होणारी अशी ही सेवा असते. म्हणून या दिवशी आपण भगवान विष्णू यांना स्मरून आपण हा दिवा लावताना आहे तो लावायचा आहे. तर हा दिवा आपण कशा पद्धतीने लावावा? हा दिवा लावताना आपण म्हणजे आपण एकच वात अशी कापसाची वात आहे ती एकच नाही, दोन वातींची एक वात तयार करायची आहे आणि अशा पद्धतीने आपण तो दिवा आहे तो लावायचा आहे. पण यामध्ये आपण तेल आहे ते तिळाचं तेल आहे ते वापरायचं आहे. जर आपल्याकडे तिळाचं तेल जर नसेल तर आपण काय करायचं, जर नसेल आपल्याकडे आपल्याजवळ तर आपण त्याच्यामध्ये काळे तीळ थोडेसे आहेत ते घ्यायचे, 4 ते 5 असे काळे तीळ आहेत ते त्याच्यामध्ये टाकायचे आहेत. जाताना मात्र आपण थोड्याशा अक्षदा आहेत त्या घेऊन जायच्या आहेत, कारण की हा दिवा लावताना आपण खाली डायरेक्ट असं जमिनीवरती लावायचा नसतो. हा आपण त्याच्या खाली अक्षदा आहेत ह्या अशा टाकायच्या, पांढऱ्याच अक्षदा, त्यांना हळदी कुंकू आपल्याला असं लावून त्या म्हणजे अशा लाल पिवळ्या अशा करायच्या नाहीत. आपल्याला पांढऱ्याच अक्षदा घ्यायच्या आहेत, कारण आपण पितरांच्या स्मरणार्थ आपण हा दिवा लावत आहोत, म्हणून आपण अक्षदा ह्या लाल पिवळ्या अशा करायच्या नाहीत, पांढऱ्याच अक्षदा ठेवायच्या आहेत. आणि हा दिवा लावताना या दिव्याचं तोंड आहे ते दक्षिणेला झालेलं असावं, दक्षिणेला असावं अशा पद्धतीने लावायचा आहे. यानंतर आपण अशा पद्धतीचा दिवा आहे तो कधी लावायचा, तर आपण प्रदोष काळामध्ये हा दिवा लावायचा आहे. प्रदोष काळ म्हणजे आपण म्हणजे दिवस मावळण्याच्या अगोदर एक पाऊण तास आणि दिवस मावळल्यानंतर पाऊण तास असा जो कालावधी असतो 1.5 तासाचा, यात प्रदोष काळ म्हणजे तुम्ही संध्याकाळी 8पर्यंत जरीही सेवा केली तरी चालू शकते. अशा पद्धतीचा दिवा लावला तरीही चालू शकतो. हा दिवा लावत असताना आपण पितरांना स्मरण आहे ते करायचं आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः 11 वेळा आपल्याला बोलायचं आहे. त्याचबरोबर आपण पितृदेवताय नमः हाही मंत्र आहे तो आपल्याला 11 वेळा बोलायचा आहे. या पिंपळाच्या झाडाला आपण 3 किंवा 11 अशा प्रदक्षिणा आहेत त्या आपण घालायच्या आहेत. विषम संख्येमध्ये तुम्ही घालू शकता, 3, 7, 5, 11 अशा पद्धतीने आपण प्रदक्षिणा आहेत ह्या घालायच्या आहेत. या सेवेने पितृ आहेत ते संतुष्ट होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात. तर त्याचबरोबर त्यांच्या आत्म्यालाही शांती मिळते. ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. त्यांच्या आशीर्वादाने आपल्या जीवनामध्ये कशाचीच कमी पडत नाही, सर्व काही भरभरून आपल्याला मिळतं. त्याचबरोबर भगवान विष्णूंचाही आशीर्वाद आहे तो आपल्याला मिळतो, कारण या पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णूंचा वास असतो. जर आपल्याला पिंपळाचं झाड जर जवळपास जर नसेल तर आपण आपल्या घरामध्ये दक्षिणेला जर म्हणजे दक्षिण बाजूला जर दिवा जर करून लावला तरी अशा पद्धतीने चालू शकतं. आपण आपल्या घरामध्येही लावू शकतो, फक्त दक्षिण दिशेला तोंड करून लावायचं आहे. जर पिंपळाचं झाड नाही कुणाच्या जर जवळ नसेल, नाही शक्य करणं, तर अशा पद्धतीनेही केलं तरीही चालू शकतं. या सेवेने आपल्याला जे नारायण नागबलीसारखे जे विधी करण्यासाठी सांगतात, ज्यांना पितृदोष असेल त्यांना पितृशांती करायला सांगतात, या सर्वाची काहीही गरज पडत नाही. म्हणून हा आपण उपाय आहे तो करायचा असतो. हा आपण उपाय प्रत्येक अमावस्यालाही केला तरीही चालू शकतो. पण आज अक्षय तृतीया आहे आणि या अक्षय तृतीयाला केलेली सेवा ही अक्षय असते, ही चिरकाल टिकणारी असते. म्हणून या दिवशी आपण ही सेवा जरूर करायची आहे. श्री स्वामी समर्थ.